आगामी महानगरपालिका निवडणुकांची तयारी सर्वच पक्षांनी वेगात सुरू केली असून या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक युवक आघाडीचे शहराध्यक्ष मोहसिन मेंदर्गीकर यांनी प्रभाग क्रमांक चौदा आणि आठ मधून उमेदवारीची अधिकृत मागणी केली आहे. काँग्रेस सोलापूर शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून पक्षांतर्गत चर्चांना आता गती मिळण्याची शक्यता आहे. मोहसिन मेंदर्गीकर हे गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेस पक्षाशी निष्ठेने जोडलेले असून अल्पसंख्याक युवकांमध्ये त्यांची चांगली ओळख व पकड आहे. शहरातील विविध सामाजिक, शैक्षणिक आणि जनसंपर्क उपक्रमांमुळे त्यांनी कार्यकर्त्यांचे मजबूत नेटवर्क तयार केले आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी दोन प्रभागातून उमेदवारीची मागणी करताना पक्षश्रेष्ठींना आपल्या कार्याची माहिती आणि स्थानिकांच्या अपेक्षांची जाणीव करून दिली. उमेदवारी फॉर्म स्वीकारण्याच्या या कार्यक्रमाला मैंदर्गीकर यांचे नातेवाईक, कार्यकर्ते तसेच मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला उत्साहवर्धक वातावरण लाभले. अनेक कार्यकर्त्यांनी पक्षाने योग्य प्रतिनिधीला संधी द्यावी अशी मागणी यावेळी व्यक्त केली.
मै मोहसिन मुंद मैंदर्गीकर हे अल्पसंख्याक पक्षाचे उपाध्यक्ष आहेत. एक युवक धडपडीचा नेता शिंदेसाहेब व तैवर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी दोन महिन्याखाली प्रवेश केला आहे. मी अनेक वर्ष त्यांचं काम बघतोय. ते प्रभाग चौदा आणि प्रभाग आठमध्ये इच्छुक आहे. जरूर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस युवकांना तिकीट देईल. मैंदर्गी आणि त्यांचे सर्व टीम ह्या ठिकाणी काँग्रेस भवनमध्ये हे मॉब आणि त्यांच्या कुटुंबासह सगळे या ठिकाणी आले होते. जरूर शिंदेसाहेब आणि त्यांच्या यांच्या आम्ही जरूर मैंदर्गीसाठी शब्द टाकेन. आणि एक चांगला कार्यकर्ता, नेता, गरिबांची नाळ जोडलेल्या, गरिबासाठी काम करणारा, प्रत्येक मोमेंटमध्ये आमचे जेव्हा काँग्रेस पक्षाचे कुठलेही मोमेंट असेल त्यामध्ये ते नेहमी असतात. तर येत्या महापालिकेमध्ये असे युवकांना तिकीट देण्याचा जरूर आम्ही प्रयत्न करूयात.